येवला शहरातील अतिप्राचीन भैरवनाथ मंदिर गंगा दरवाजा परिसरातून असून त्यांना मानणारा भक्त मोठ्या प्रमाणात आहे. मंदिराला सर्व बाजूने लाइटिंगची रोषणाई करण्यात आली होती. येथे प्रत्येक वर्षी कालभैरव जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते, अशी माहिती समाजाचे अध्यक्ष यांनी दिली. यावेळी सकाळी मंदिरामध्ये विविध पूजा विधिवत करण्यात आली. तसेच शहरातून पालखी मिरवणूक काढण्यात आली. मंदिरात रात्री नैवेद्य दाखवून महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी समाजातील सर्व मंदिराचे ट्रस्ट व समाज बांधव, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. D S four Marathi news साठी दीपक सोनवणे, येवला.
नमस्कार. आज सर्व भाविक भक्तांना कळविण्यात अत्यंत आनंद होत आहे आहे की सालाबादप्रमाणे याही वर्षी राऊळ समाजाच्या वतीने येवला शहराचे ग्रामदैवत व राऊळ समाजाचे आराध्य दैवत श्री काल भैरवनाथ व जोगेश्वरी माता यांचा जन्मोत्सव मोठ्या आनंदाने साजरा करण्यात आलेला आहे. तर सकाळी सहा वाजता श्रीच्या मूर्तीचा अभिषेक झाला. त्यानंतर नऊ वाजता सत्यनारायणाची महापूजा झालेली आहे आणि प्रतिमेची मिरवणूक काढून सने या ठिकाणी महाआरती झाली आणि महाआरती झाल्यानंतर महाप्रसादाचे आयोजन केले. हे आयोजन केल्यानंतर सकाळी नऊ ते रात्री दहा वाजेपर्यंत गावातील जेवढे काही बंधू भगिनी आणि भाविक बंधू भगिनी आहेत यांना महाप्रसादाचा लाभ होण्यासाठी आणि दर्शनाचा लाभ होण्यासाठी या ठिकाणी राऊळ समाजाच्या वतीने हे मंदिर खुले करण्यात आलेले आहे. आणि अशा प्रकारे ह्या ठिकाणी स्वामी समर्थ सेवा केंद्रातील सेवेकऱ्यांनी सुद्धा या ठिकाणी सेवा दिलेली आहे. आत्ता त्यांची सेवा नाथांना समर्पित करून सनी महाआरतीचा कार्यक्रम साजरा झाला आणि साजरा होऊन सनी या ठिकाणी सर्वांच्या सहकार्यातून हा मोठा उत्सव दर सालाबादप्रमाणे आम्ही राऊळ समाजाच्या वतीनं साजरा करतो. आणि ह्या उत्सवामध्ये येवल्या शहरातील तमाम बंधू भगिनी आणि भाविक बंधू याच्यामध्ये सक्रिय सहभाग घेतात आणि भगवंताच्या कृपेचा आशीर्वाद घेतात आणि आपल्या जीवनात आनंद व्यक्त करतात. असाच आनंद दरवर्षी साजरा करावा अशी भैरवनाथ चरणी आम्ही समर्थ प्रार्थना करतो. भैरवनाथ महाराज की जय, जोगेश्वरी माता की जय.